मूकबधीर विद्यार्थ्यांनी वळसंग वाड्यातील वॉटर पार्कचा मनमुराद आनंद लुटला.
वळसंग तालुका दक्षिण सोलापूर येथे सुप्रसिद्ध असलेल्या सुनील बाबानगरे यांच्या वळसंगवाडा आणि फंटूस वॉटर पार्क यांच्याकडून मूकबधीर विद्यार्थ्यांना मोफत वॉटर पार्क तसंच मोफत जेवणाची सोय करून देण्यात आली. विद्यार्थ्यांनी दिवसभर मनसोक्त याचा आनंद लुटला. विकासनगर सोलापूर येथील ममता मूकबधीर शाळेकडून कर्णबधीर दिनानिमित्त मूकबधीर विद्यार्थ्यांना काहीतरी नवीन शैक्षणिक सोयीसुविधा आणि प्रवासाची सोय करण्याची योजना सुनील बाबानगरे यांच्यासमोर मांडण्यात आली. सुनील बाबानगरे यांनी व्यावसायिक दृष्टिकोनाचा विचार न करता दातृत्व दाखवत पासष्ट विद्यार्थी विद्यार्थिनींना आणि शिक्षकांना मोफत सफर घडवून आणण्याचं मान्य केलं. यामुळे विद्यार्थ्यांना ही संधी प्राप्त झाली. सुनील बाबानगरे यांच्याप्रमाणे इतरांनीही सहकार्य केल्यास मुलांचा आनंद द्विगुणित होईल असं मुख्याध्यापिका संगीता गायकवाड यांनी सांगितलं. यावेळी वळसंगवाडा आणि फंटूस वॉटर पार्कचे मालक सुनील बाबानगरे, मुख्याध्यापिका संगीता गायकवाड, तेजश्री श्रीरेखम, नीता देशपांडे, उज्ज्वला पराळे, श्रीकृष्ण कदम, रघुनाथ फुगे, संजय शिंगाडे, कर्मचारी वेळंबे आदी उपस्थित होते.